नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती मारेगाव जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 221 क्विंटलची, किमान दर आहे 6950 रुपये, कमाल दर आहे 7750 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर आहे 7600 रुपये, कमाल दर आहे 8075 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 8080 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7855 रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 480 क्विंटलची, किमान दर आहे 6200 रुपये, कमाल दर आहे 7811 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा जात आहे लोकल, आवक आलेली 127 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर आहे 6200 रुपये, कमाल दर आहे 8050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 460 क्विंटलची, किमान दर आहे 7010 रुपये, कमाल दर आहे 7900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव.